बातमी आहे Murlidhar Mohol यांच्या संदर्भात. Murlidhar Mohol हे शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज भरणार आहेत. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. Murlidhar Mohol हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपस्थित राहणार आहेत. पुण्यामध्ये आज राजकीय घमासान पाहायला मिळणार आहे. महायुतीचे उमेदवार Murlidhar Mohol हे आज अर्ज भरणार आहेत. शक्ती प्रदर्शन देखील त्यांच्याकडून करण्यात येणार आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार आहे. पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये महायुतीची भव्य सभा होणार आहे. त्यासोबतच आज राशपचा जाहीरनामा देखील पुण्यामध्येच जाहीर होणार आहे. Murlidhar Mohol हे आज शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, Murlidhar Mohol हे आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत, या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच, खरं तर आज महायुतीचे पुण्यातील उमेदवार जे आहेत Murlidhar Mohol हे जोरदार शक्ती प्रदर्शन करत जे आहेत ते उमेदवारी अर्ज आपला भरणार आहेत. कोथरूडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते डेक्कनच्या खंडोजीबाबा चौकापर्यंत मोठी अशी पदयात्रा देखील भाजपच्या आणि महायुतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे आणि यासाठी अनेक नेते मंडळी जे आहेत ते महायुतीचे उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. खरं तर मुख्यमंत्र्यांचा आज संभाजीनगर दौरा देखील आहे आणि तो दौरा आटपून कदाचित मुख्यमंत्री देखील या संपूर्ण पदयात्रेमध्ये सहभागी होऊ शकतात. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि रामदास आठवले हे देखील येऊन पदयात्रेमध्ये सहभागी होतील. तर सभेच्या ठिकाणी देखील खंडोजीबाबा चौकामध्ये सभेला मार्गदर्शन केल्यानंतर Murlidhar Mohol जे आहेत ते त्यांचा उमेदवारी अर्ज पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये भरणार आहेत. त्यामुळे राजकीय धुमशान जे आहे ते आज पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांचा देखील राशपच्या वतीने जो आहे तो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येणार आहे, तो देखील पुण्यामध्येच होतोय.
जी
त्यामुळे आजचा संपूर्ण दिवस पुणेकरांसाठी खूप महत्त्वाचा आहे निवडणुकीच्या दृष्टीने, कारण का दोन्ही राजकीय पक्ष जे आहेत ते आपापली ताकद जी आहे ती पुण्यामध्ये आजमावताना आजच्या दिवशी तरी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे निश्चितचपणाने जशा प्रकारे निवडणुका जवळ येत आहेत, मतदानाची तारीख जवळ येते, तशा प्रकारे जे आहे ते राजकीय वातावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये बदलायला सुरुवात झालेली आहे.
जी
प्रचाराच्या यंत्रणा ज्या आहेत त्या जोरदारपणे सक्रिय झालेल्या लोकांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे निश्चितचपणाने आजचा दिवस जो आहे तो पुणेकरांसाठी राजकीय धुमशान असलेला पाहायला मिळतोय.
जी जी रोहन, साधारणतः हे शक्ती प्रदर्शन कसं कशा पद्धतीने असणार आहे? जाहीर सभा होणार असल्याचं देखील कळतंय, तर या संदर्भात काय सांगा?
नक्कीच, खरं तर सकाळी आठ वाजता जे आहे ते Murlidhar Mohol आपला घरातून जे आहे ते औक्षण करून बाहेर पडतील. आठ नंतर ते प्रथमतः पुण्यातील मानाचा असणारा आणि संपूर्ण पुणेकरांचं ग्रामदैवत असणारं कसबा गणपतीचं दर्शन साडेआठ वाजता घेतील. त्यानंतर ग्रामदैवत असणाऱ्या तांबडी जोगेश्वराचं दर्शन पावणे नऊ वाजता घेतील. तर सकाळी नऊ वाजता जे आहे ते दर्शन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं कोथरूडमधल्या पुतळ्यापासून जे आहे ते पदयात्रेला सुरुवात होईल आणि या पदयात्रेमध्ये हे सगळेजण सहभागी होतील आणि साधारणतः अकराच्या सुमारास आहे ते ही सगळी सभा जी आहे ती सभेला सुरुवात होईल आणि त्यानंतर.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.